जेव्हा केव्हा पावसाचं वातावरण असं तयार होतं तेव्हा असं काहीतरी चमचमीत आणि झणझणीत खाऊसं वाटतंय, म्हणूनच आज आपण ओली भेळ करत आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला चिंच घ्यायची आणि गूळ घ्यायचा आणि या दोघांचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे आणि हे गरम करायचं आहे. आता याच्यानंतर काही पाऊस जो असतो तो कधी सांगून पडत नाही आणि कधी कधी आपल्या जिभेला आपल्या जिभेचे चोचले असतात ते काही सांगून येत नसतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला झटपट करायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. पण जर तुम्हाला उद्या करायचं असेल, जर तुम्ही ठरवून करत असाल तर तुम्ही चिंच रात्रभर तुम्ही अशी पाण्यात भिजवून ठेवू शकता, त्याने चांगलं चिंचेचा पाक होतो तयार. तर अशी दोन्ही पद्धत तुम्ही वापरू शकता. तर मी ही पद्धत वापरतो आणि आपले झटपट होतं आणि मला जेव्हा करायची असेल तेव्हा मी भेळ करू शकतो. शक्यतो पावसाळ्यात आणि उन्हाळ्यातच भेळ खाल्लेली चांगली वाटते आणि पाऊस पडला तर आहा, पाऊस, चहा आणि भेळ सुकून मिळून जातं. सो मी माझी पद्धत तुम्हाला सांगत आहे. असा पाक ब बनवून घ्यायचा आणि तो जो बनवलेला पाक आहे तो आपल्याला आपल्या भेळीमध्ये टाकायचा. इकडे मी टोमॅटो आणि कांदा हा कापून घेतलेला आहे, मस्त कापून घेतलेला आहे, बारीक करून घेतलेला आहे. बर बर ब बहुतेक लोकांना जास्त असं कांदा मोठा लागतो, तर मला छोटासा असं एकदम ग्रेव्ही टाईप केलं तरी चालतंय, मला त्याच्यामध्ये तसं आवडतं. आपला इकडे गुळाचा आणि चिंचेचा पाक रेडी आहे. हे मिश्रण आहे ते आपण आपल्या भेळीमध्ये टाकणार आहोत. आणि इकडे टोमॅटो मस्त कापून घेतला आहे, चांद कांदा कापून घेतलेला आहे. बऱ्याच जण टोमॅटो टाकत नाहीत, काहींना कांदा भरपूर लागतो. आणि सुक्या भेळीमध्ये या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट होतात. आणि हिरवी मिरची मी ओल्या भेळीमध्ये कधी टाकत नाही, कारण की ही शक्यतो आंबट गोड भेळ असते, त्याच्यामुळे हे असं मिश्रण आपण बनवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यात आपण शेव टाकलेली आहे, जी की दुकानात भेटते, <laughs> ती काय आपण बनवणार नाही आहेत, तेवढं तर चालतं. तर आलू शेव वगैरे आपण तुम्ही घेऊ शकता, दुकानात आलू शेव भेटते तर ती तुम्ही विकत घेऊ शकता. आलू शेव आणि घरात तुमच्या चिरमुरी असती तर ती चिरमुरी त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि ग दुकानात मुरमुरे भेटतात, ते पॅकेट असतात पाच पाच रुपयाची, ती तुम्ही घेऊ शकता. ती तिखट असतात ऑलरेडी, त्याला तिखट वगैरे लाल तिखट लावलेलं असतं. आणि जर तुमच्याकडे ते ते नाही भेटलं तर तुम्ही चिरमुरे घेऊ शकता. आणि ते चिरमुऱ्यांमध्ये काय म्हणतात त्याच्यामध्ये आपल्या घरातील लाल तिखट मसाला असतो तो तुम्ही टाकू शकता. आता याच्यामध्ये मी सगळं हे मिक्स करून घेतलं आहे, सगळं मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात मी फरसाणा टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर शेवटला याच्यामध्ये आंबट गोड आपण जी आपण मिश्रण केलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आंबट गोड पाणी, जेणेकरून आपली ओली भेळ पूर्णपणे सक्सेस होईल. तर अशी ही झटपट ओली भेळ तुम्ही करू शकता.
जेव्हा पण तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही करू शकता. खूप सुंदर होते आणि एकदम टेस्ट बाहेर जशी लागते तशीच लागते. बरेच जण असं म्हणतात की जसं स्ट्रेट स्ट्रीट फूड मिळतं तसं म्हणजे आपण भेळ बाहेर खातो तशी भेळ आपल्याला घरात जमत नाही किंवा होत नाही. तर तुम्ही ही अशी पद्धत वापरून बघा, नक्की होईल. आणि भेळीला काही जास्त लागत नाही, मात्र तुम्ही एक एकदा असं ट्राय करून बघा, नक्कीच होते. जास्त काही मेहनत नसते, थोडीशी दो पाच मिनटात होऊन जाते. ते बाहेर पन्नास साठ रुपयाची प्लेट खाण्यापेक्षा घरातच कमी पैशांमध्ये आणि स्वस्तात मस्त ही अशी भेळ होते आणि चवीलाही उत्कृष्ट लागते आणि हायजीन पण मेंटेन राहतं. त्यामुळे तुम्ही मस्त करू शकता, खाऊ शकता. आपल्या डोळ्यासमोर झालेली असते, त्याच्यामुळे आपले घाण आता आपण स्वच्छ हाताने करतो, आपली खायला आपल्याला बरं वाटते. बाहेर आपण बघतोच घाणेरड्या पद्धतीने बनवली जाते, त्यापेक्षा अशी घरच्या घरी बनवा.